तर मॅग्नेशियमची कमतरता झाल्यास काय चिन्ह लक्षणे दिसतात ते बघूया. स्नायूमध्ये आकडी येते, थकवा येतो, चिडचिडेपणा असतो, अस्वस्थता जाणवते, झोप कमी होते आणि हृदयाचे ठोके अनियमित होतात. हे सर्व जर टाळायचे असेल तर आपल्याला कोणत्या आहार घटकातनं मॅग्नेशियम मिळते याचा विचार करावा लागेल. प्रथमतः नट्स आणि सीड्स, काजू, बदाम, सूर्यफूल, फ्लेक्सीड आणि तीळ यातून मिळते. पालेभाज्यांमध्ये जवळजवळ सर्वच भाज्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात असते, परंतु त्यातल्या पालक आणि कोथिंबीरीतनं जास्त मिळते. धान्य प्रकारात जवस, गव्हाचा कोंडा, ब्राऊन राईस यातून मिळते. आहारात ओट्स असणे आवश्यक आहे. ओट्समधून जसे फायबर तसेही मॅग्नेशियम जास्त प्रमाणात मिळते. त्याचप्रमाणे तूर डाळ, मूग डाळ, राजमा, सोयाबीन यातूनही मिळते. फळांमध्ये म्हणाल तर केळी, अंजीर, ॲव्होकॅडो, खजूर यात असते. यानंतर मासे, कमी प्रमाणात चिकन, डार्क चॉकलेट आणि दुधाचे पदार्थ यातून मॅग्नेशियम मिळते. आहारात मॅग्नेशियम असणं याची खबरदारी घेणं खूप महत्त्वाचं आहे. अशाच माहितीसह आपण भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.